नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. उत्तर महाराष्ट्र सध्या गारठला आहे. उर्वरित राज्यातही पहाटे थंडीचा कडाका जाणवत आहे, परंतु राज्यातील बहुतांश भागात किमान तापमानात चढ उतार होत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. शेतात न जाता शहरात किंवा घरात बसून भ्रमणध्वनीद्वारे ई पीक पाहणी करण्याची सुविधा येत्या खरीपापासून काढून घेण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. त्यामुळे प्रत्यक्ष शेतात 50 मीटरपर्यंत गेल्याशिवाय पीक पाहणीची नोंद होणार नाही, अशी माहिती महसूल विभागाच्या सूत्राने दिलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे देशातील शेतकरी अडचणीत सापडला आहे. त्यामुळे मोदी सरकारकडे मदतीची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. त्यावरून Modi sarkar शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा करण्याची शक्यता आहे. तर सरकारकडून पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत मिळणाऱ्या रकमेत वाढ होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली आहे. जर वाढ झाली तर शेतकऱ्यांना आर्थिक फायदा होईल. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोमवारी राम मंदिराचे उद्घाटन केले. तसेच रामाच्या नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली. त्यानंतर त्यांनी सर्व देशवासियांना शुभेच्छा दिल्या. ते म्हणाले, या शुभप्रसंगी तुम्हा सर्वांना आणि सर्व देशवासियांना खूप खूप शुभेच्छा. आमचे राम आले आहेत, ते तंबूत राहणार नाहीत, तर आता दिव्य मंदिरात राहतील, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. यंदाच्या सन 2023-24 रब्बी हंगामात म्हणजे शुक्रवारपर्यंत परभणी जिल्ह्यात 2,79,407 हेक्टर 106.87% व हिंगोली जिल्ह्यात 2,10,814 हेक्टर 119.18% अशी दोन जिल्ह्यात मिळून एकूण 5,00,221 हेक्टरवर पेरणी झाली असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. अखेर राज्य सरकारने बांगलादेशच्या संत्रा निर्यातीवरील 50% अनुदान देण्याचा शासनादेश 18 जानेवारी रोजी काढला आहे. संत्र्यावरील 88 रुपयातील 44 रुपये राज्य सरकार ऑनलाईन पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करणार आहे. पण या अनुदानाचा फायदा शेतकऱ्यांना होणार नाही. संत्र्याचा आंबिया हंगाम संपल्यावर राज्य सरकार अनुदान जाहीर केलं असं या ठिकाणी म्हणणं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मागच्या काही महिन्यापासून ज्वारीला चांगला दर मिळत होता, परंतु अचानक या आठवड्यापासून दरात घसरण सुरू झाली आहे. किरकोळ बाजारात किलोमागे 5 रुपये व शाळू होलसेल बाजारात 15 रुपये कमी झाले आहे. याचबरोबर लाल मिरचीचीही आवक चांगली वाढल्याने यंदा दर निम्म्यावर आले आहे. गोडतेलाचे दर स्थिर असून साखर 42 रुपयापर्यंत स्थिर आहे. यामुळे बाजारात कांदानंतर आता ज्वारीचे दर पडले असल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उत्तर प्रदेश सरकारने राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी ऊस दरात प्रति क्विंटल 20 रुपये वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र राज्यातील शेतकरी संघटनांना ही दरवाढ मान्य नसल्याचे त्यांनी या निर्णयाला विरोध केला आहे. राज्यातील शेतकरी संघटनांनी ऊसाला प्रति क्विंटल 450 रुपये दर देण्याची मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.